महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी बातमी समोर आली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या वादानं आता नवीन वळण घेतलं असून रायगडच्या पालकमंत्रीपदी भाजपाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची वर्णी लागणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. राज्यातील महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील पालकमंत्री, सहपालकमंत्री यांच्या नियुक्तीचे आदेश अठरा जानेवारी रोजी काढल्यानंतर रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गटाचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले समर्थकांनी मुंबई गोवा महामार्गावर जाळपोळ आंदोलन केल्यानंतर तुर्तास रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली असून रायगडच्या पालकमंत्री पदावर भाजपच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची वर्णी लागणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील वाद हा कमी होण्याऐवजी वाढण्याची शक्यता अधिक असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यापैकी कोणालाही पालकमंत्रीपद दिले तर वाद हा होणारच आहे.
अजिबात नाही. पुढच्या महिन्याच्या पैसे आम्ही त्यांच्या खात्यात टाकून दिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी कोणी काळजी करू नये आणि परत सत्ता आपल्या येते, त्यामुळे ती योजना आणखी स्पीडने चालू आहे.
यापेक्षा दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ या युक्तीनं रायगडचे पालकमंत्रीपद हे भाजपाकडे जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून वाद झाला असतानाच आणि या नियुक्तीला लागलीच स्थगिती दिली असताना पुन्हा एकदा रायगडला आदिती तटकरे तर नाशिकला गिरीश महाजन हेच प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करणार असल्याचं सामान्य प्रशासन विभागानं स्पष्ट केलंय. राज्यातील पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील वाढता वाद भविष्यात सरकारला डोकेदुखी ठरणार असल्याने रायगडचे पालकमंत्रीपद हे भाजपा आपल्याकडे ठेवणार असून पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीमध्ये कोल्हापूरचे पालकमंत्रीपद हे शिंदे गटाचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिट देण्यात आलं आहे. मात्र त्या ठिकाणी सहपालकमंत्री म्हणून भाजपाच्याच नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण या राज्यमंत्री म्हणून असलेल्या माधुरी मिसाळ यांना देण्यात आलंय. याच माधुरी मिसाळ यांना कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री पदावरून त्यांची बढती रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी करून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेनेचे शिंदे गट या वादाला तिलांजली देण्याचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केला जाण्याची शक्यता राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त केली जात आहे. विशेष प्रतिनिधी मिलिंद मानेसह bureau report, Konkan Times News, Mumbai.